C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पुण्यामध्ये मद्यधुंद अवस्थेत युवकाने ट्राफिक पोलीस कर्मचारी यांना केली मारहाण. पुण्यातील मगरपट्टा येथील रासकर चौकात मुजोर तरुणाची वाहतूक पोलीस शिपाईला दारू पिऊन मद्यधुंद अवस्थेत मारहाण केली आहे. हडपसर पुणे पोलिसांनी युवकाला बेड्या ठोकून त्यावरती गुन्हा दाखल केला आहे. सिटी इंडिया न्यूजकरिता कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.
तुझ्या पूरा वीडियो बनाया ट्रेन.
समंदर में नहाता नहीं है.
लो लोक खोलो लोक.
समंदर में बेटा ये नहाता ही नहीं. ये ठंडे पानी से अभी नौ महीने पहले नहाने लगा.
हे नको, हे नको.
बस बस झाले.
दोरी घ्या त्याची, हात बांधा. अहो, हात बांधा, हात उघडतोय तो. अरे ओ.
अरे, बळण सोडतोय तो, बळण सोडतोय, बळण नाटक करायला लागलाय.
गाडी कुठे न्यायची साहेब?
गाडी कुठे गाडी?
ए, गाडीचं ही उघड.
ए, चावी उघडते.
ए, उघड, उघड, चावी कुणाकडे?